तोडले सगळे.
हा, तोडलेले बघा. ही आहे टाकळ्याची भाजी. हे बघा, हे बघा, बापरे खूप आहेत बघा. मी आली आहे शेतीमध्ये, माझ्या सुनबाईची मैत्रीण आहे ही बाई इथं. <laughs> तिच्या शेतीत आली आहे मी टाकायची भाजी तोडायला. खूप आहे धर. हे बघा किती आहे.
पॉज केला ना.
आणि ही भाजी ना वर्षात नाही एकदा खायलाच पाहिजे, खूप छान लागते खायला पण आणि चांगली असते पोटासाठी. हे बघा, पाला पालाच घ्यायचा. आता मी घरी जाऊन साफ करेल. आता पहिला तोडून घेते.
बापरे, मला व्हिडिओ टाकू नको.
चला, भाजी मस्तपैकी साफ करून घेतली, बारीक कापून पण घेतलेली आहे. आणि आता आपण धुवून घेऊया. भाजी धुवून घ्यायची आहे आता आणि बा काढून ठेवून द्यायची पाणी नितरायला. चला, भाजी मस्तपैकी धुवून घेतली आहे, पाणी पण नितरून झालेलं आहे. चला आता आपण भाजी बनवूया. चला आता कढई गरम झालेली आहे, आता तेल टाकू. तेल गरम झालं, जिरा टाकायचं आहे. आता हिरवी मिरची चेचून घेतली आणि आता टाकूया कांदा. कांदा आणि लसूण भरपूर घेतलेला आहे बघा मी. आता हिंग टाकूया थोडासा. आता टाकायचा आहे लसूण. चला लसूण टाकलाय, आता मिक्स करून घेऊया. चला आता थोडीशी हळद टाकूया, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि आता थोडंसं काळं लाल तिखट टाकायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता टाकूया ही थोडी थोडी भाजी आणि परतत जायचं आहे. थोडी थोडी भाजी टाक आणि पुन्हा पा भाजी टाकत जायची, म्हणजे मीठ मसाला सगळीकडे लागतोय. चला थोडी भाजी टाकून मस्तपैकी परतून घेतले, पुन्हा टाकायची आहे, पुन्हा परतून घ्यायचं. ही भाजी दिसायला एवढी दिसते, आता शिजल्यावर थोडीशी होऊन जाते बरं का, पण भाजी खूपच छान लागते ही टाकायची भाजी. खायला पण चांगली लागते भाजी ही आणि शरीरासाठी पण चांगली असते बोलतात. ती वर्षात नाही एकचदा येते ना, तर खायलाच पाहिजे, पोटासाठी खूप चांगले असते बोलतात. चला आता सगळे टाकून देते मी.
चला आता सगळी भाजी टाकून दिली आहे, मस्त परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी खोबरं खवून घेते. हे ओलं खोबरं आहे, ओलं खोबरं टाकल्यावर खूप छान होते, अजून चव वाढते भाजीची. चला एकदा भाजी बघून घेऊया. ही भाजी कवळी आहे म्हणून मी पाणी नाही टाकलं. तुमची थोडीशी निबर असते ना तर थोडं पाणी टाकावं लागेल शिजायला. ते माझ्या अंगाच्या पाणी सुटत आहे ना भाजीला, त्याच्यातच शिजणार ही भाजी. खूप कवळी आहे, त्याच्यासाठी कवळी भाजी आणायची मस्तपैकी ताजी ताजी. चला मी पुन्हा ठेवते शिजायला. बारीक गॅसवरच शिजवायची आपल्याला, चांगली मऊ शिजेपर्यंत. चला बघा भाजी झालेली आहे. आता वरून खोबरं टाकून देऊया थोडंसं आणि अजून वाफ लावून घेऊया. छान खोबरं मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. झाले आता पाच मिनटं पुन्हा झाकण ठेवून बारीक गॅस करून. खूपच छान भाजी झालेली आहे बघा. एकदा नक्की करा, लवकर करा, कारण का अजून भाजी कवळीच आहे, कवळीच भाजी चांगली होते. बघा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा मला भाजी भाजी तर खूपच चांगली झालेली आहे बघा. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा का हो मावशी चांगली. चला थोडंसं वरनं खोबरं टाकूया आपण.